महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक नवा वाद पेटला आहे. भारतीय सैन्याच्या शौर्याचा गौरव करण्यासाठी आयोजित तिरंगा रॅलीवरून मनसे नेते Amit Thackeray आणि शिंदे शिवसेना नेते Uday Samant यांच्यात शाब्दिक चकमक रंगली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर देशभरात तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं, पण या रॅलीवर Amit Thackeray यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यांच्या पत्राला Uday Samant यांनी सडेतोड उत्तर देत राजकीय वातावरण तापवलं आहे. चला जाणून घेऊया काय आहे हे प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याला भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून चोख प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानातील दहशतवादी तळ उद्ध्वस्त करत सैन्याने 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. या यशस्वी मोहिमेनंतर देशभरात सैन्याच्या स्मरणार्थ तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्रातही महायुती सरकार आणि शिंदे शिवसेनेच्या नेतृत्वाखाली 18 ते 24 मे 2025 या कालावधीत भव्य रॅली काढण्यात येत आहे. या रॅलीत हजारो नागरिक, राजकीय कार्यकर्ते आणि नेते सहभागी होत सैन्याच्या शौर्याला सलाम करत आहे. पण ह्याच रॅलीवर मनसे नेते Amit Thackeray यांनी आक्षेप घेतला. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून म्हटलं, सध्या युद्धाचा निकाल लागलेला नाही, फक्त शस्त्रबंदी आहे, म्हणजे सीजफायर झाला आहे. अशा वेळी विजयाच्या नावाखाली रॅली काढणं योग्य नाही. यामुळे समाजात भावनिक संभ्रम निर्माण होतो. अमित यांनी सैनिकांच्या बलिदानाचा आणि त्यांच्या कुटुंबाच्या धैर्याचा आदर करावा असंही आवाहन केलं. त्यांच्या या पत्राने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आता जाणूया यावर शिंदे शिवसेना नेते यांची प्रतिक्रिया. अमित ठाकरेंच्या पत्राला शिवसेना नेते आणि महाराष्ट्राचे मंत्री Uday Samant यांनी चांगलाच टोला लगावला. ते म्हणाले, तिरंगा रॅली ही सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी आणि त्यांच्या शौर्याला मानवंदना देण्यासाठी आहे. याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. काही लोकांना ही साधी गोष्ट समजत नाही, जास्त आश्चर्य वाटतं. सामंत यांनी पुढे म्हटलं, सैनिक देशासाठी प्राण पणाला लावतात आणि आम्ही त्यांचा सन्मान करतो. यात राजकारण शोधणं चुकीचं आहे. सामंत यांच्या या प्रत्युत्तराने वातावरण आणखी तापलं. त्यांनी थेट अमित ठाकरेंच्या टीकेला नकारात्मक ठरवलं आणि महायुतीच्या रॅलीला देशभक्तीचा रंग दिला.
शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनीही सामंत यांच्या वक्तव्याचं समर्थन करत सोशल मीडियावर अमित ठाकरेंवर टीका केली. एका कार्यकर्त्याने तर ट्विट केलं, एवढी साधी गोष्ट कळू नये अमित ठाकरेंना. हा वाद केवळ तिरंगा रॅलीपुरता मर्यादित नाही, यामागे मनसे आणि शिवसेना यांच्यातील राजकीय स्पर्धाही दिसून येत आहे. उदय सामंत यांनी याआधी Raj Thackeray यांची भेट घेतल्याने मनसे शिवसेना युतीच्या चर्चांना उधाण आलं होतं. पण आता अमित ठाकरेंच्या पत्राने आणि सामंत यांच्या प्रतिउत्तराने दोन्ही पक्षांमधील तणाव पुन्हा समोर आला आहे. काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की Amit Thackeray यांनी या पत्राद्वारे महायुतीच्या रॅलीला राजकीय स्टंट ठरवण्याचा प्रयत्न केला, तर सामंत यांनी याला देशभक्तीचं लेबल लावत मनसेची कोंडी केली. तिरंगा रॅलीच्या निमित्ताने सुरू झालेला हा वाद आता राजकीय रंग घेत आहे. उदय सामंत यांनी अमित ठाकरेंच्या टीकेला सकारात्मक दृष्टिकोनाची झालर लावली, पण यामुळे मनसे शिवसेना यांच्यातील संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. सैन्याच्या शौर्याचा सन्मान करणारी ही रॅली खरंच देशभक्तीचा उत्सव आहे की राजकीय खेळ, हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात तिरंगा रॅलीच्या निमित्ताने नवं नाट्य रंगलं आहे. उदय सामंत यांच्या टोल्याने आणि अमित ठाकरेंच्या पत्राने हा वाद आणखी चघळला जाणार हे नक्की, पण या सगळ्यात सैनिकांचं शौर्य आणि त्यांचा सन्मान हेच खरं केंद्रस्थान आहे. तुम्हाला काय वाटतं, ही रॅली देशभक्ती आहे की राजकीय डाव? आम्हाला तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.